प्रत्येकाला वाटते समोरच्याच्या मनात आपल्याबद्दल काय विचार सुरू आहेत, हे समजले तर आयुष्य किती सोपं होईल. मित्रांनो, जर तुम्हाला ही कथा समजली तर तुम्हाला कोणाचेही मन अगदी सहज कळू शकते. तर चला या कथेद्वारे समजून घेऊया की तुम्ही इतरांचे मन कसे जाणून घेऊ शकता. जर तुम्हाला ही कथा पूर्णपणे समजली तर तुम्हाला तुमच्या मनाच्या ताकदीची देखील कल्पना येईल. ही कथा बुद्धपुरुष आचार्य रजनीश यांनी सांगितली होती. एका सम्राटाचा मुलगा मोठा झाल्यावर सम्राटाने आपल्या मुलाला ध्यान शिकण्यासाठी एका गुरुकडे पाठवले. गुरु खूप विचित्र होते. त्याच्या आश्रमाबाहेरच्या फलकावर लिहिले होते, येथे तलवारबाजी शिकवली जाते. हे पाहून सम्राट मुलगा आश्चर्यचकित झाला, कारण त्याच्या वडिलांनी त्याला ध्यान शिकण्यासाठी पाठवले होते. पण इथे काहीतरी वेगळंच चाललेलं. गुरूंनी त्या मुलाला सांगितले की योग्य वेळ आल्यावर मी तुझे शिक्षण सुरू करीन, तोपर्यंत काही दिवस इथेच आश्रमात राहा. असेच महिने गेले. एके दिवशी गुरु आले आणि बसलेल्या शिष्यावर मागून वार केले. शिष्य वेदनेने किंचाळू लागला आणि गुरूंना म्हणाला, तुम्ही मला वेड्यासारखे वाटत आहात, मला इथे ध्यान धारणेसाठी पाठवले आहे आणि तुम्ही माझ्यावर हल्ला करत आहात. गुरु म्हणाले, आजपासून तुमचे शिक्षण सुरू होते आहे, आता तू स्वतःची काळजी घे आणि सावध हो. मी तुझ्यावर कधीही हल्ला करू शकतो. दिवस गेले. गुरु दिवसभरात अनेक वेळा त्याच्यावर हल्ला करतात. शिष्य काही हल्ल्यांपासून वाचतो, पण सर्व हल्ल्यांपासून वाचू शकत नाही. 3 महिन्यांनंतर शिष्य इतका सावध झाला की त्याला गुरूंच्या पावलांचा आवाजही दुरूनही ऐकू येऊ लागला. त्याला दुरूनच ऐकू येत होते की गुरु माझ्याकडे येत आहेत. म्हणून आता गुरु त्याच्यावर एकदाही हल्ला करू शकले नाहीत. मग गुरु म्हणाले की आता तुझी दुसरी परीक्षा आहे, आता झोपेतही काळजी घे, झोपेतही मी तुझ्यावर हल्ला करू शकतो. पुढे काही दिवस शिष्यावर झोपेतही हल्ला होऊ लागला, पण नंतर तो शिष्य झोपेतही सावध राहू लागला. आता झोपेतही गुरुजवळ आले तरी त्याला समजू लागले. 6 महिन्यातच शिष्याचे मन खूप शांत झाले आणि त्यामुळे त्याचे लक्ष आणि चैतन्य वाढले. एके दिवशी गुरु साधना करत होते, तेव्हा शिष्याने विचार केला, गुरूंनी मला कितीतरी वेळा मारले आहे, आज गुरु किती चौकस आहेत याची परीक्षा का घेऊ नये. शिष्याच्या मनात विचार सुरू होता. एवढ्यातच गुरुचा आवाज आला की थांब थांब, असे करण्याचा विचारही करू नको, माझी हाडे म्हातारी झाली आहेत, मला मारू नको. शिष्य आश्चर्याने म्हणाला, माझ्या मनात काय आहे हे तुम्हाला कसं कळलं? गुरु म्हणाले, बेटा, आता माझे मन शांत झाले आहे, ध्यान इतके सजग झाले आहे की आता मी इतरांच्या भावना आणि विचार वाचू शकतो. शिष्याला मन शांत ठेवण्याचे आणि ध्यानधारणेचे महत्त्व पटले. त्याने ध्यानधारणेने आपल्या पंच ज्ञानेंद्रियांवर ताबा मिळवून तो आपल्या वडिलांच्या राजवाड्यात परतला. वडिलांनी विचारले, तुझे गुरु कसे होते? मुलगा म्हणाला, गुरूंनी मला तलवार चालवायला शिकवले नाही, पण आता माझ्यावर कोणी हल्ला करू शकत नाही. माझे लक्ष इतके सावध आणि तीव्र झाले आहे की कोणी तसा विचार जरी केला तरी तो मला समजतो. मित्रांनो, शांत मन तुमच्या जीवनात ध्यानाला जन्म देते. तुमचे लक्ष जितके खोलवर जाईल तितक्याच गोष्टी तुम्ही त्याच पातळीवर लक्षात ठेवू शकाल.
शांत मनामध्ये इतकी शक्ती असते की तुम्ही इतरांची मनेही वाचायला शिकाल. त्यामुळे सतर्क राहण्यासाठी दररोज ध्यान करा. ध्यान केल्याने तुमच्या मनातील अनेक बंद छिद्रे उघडतात आणि तुमची बुद्धिमत्ता वाढते. मित्रांनो, तुमचं याबद्दल मत कमेंटमध्ये नक्की सांगा. मला आशा आहे की तुम्हाला कथा आवडली असेल. जर तुम्हाला कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर क्षणभर विश्रांती चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल दाबा, म्हणजे तुम्हाला पुढचे अपडेट आधी मिळतील. मराठी माणसाला सपोर्ट करा. धन्यवाद.